आणि ऐका महिला मंडळ, जर असं बाळूमामांचं नाव घेऊन जर तुम्ही 2 तास तो प्रसाद स्वयंपाक बनवला ना, तर ते स्वयंपाक राहणार नाही, तो भोजन राहणार नाही बरं का, तो महाप्रसाद होईल. आणि ज्या ज्या घरी असा महाप्रसाद सेवन केला जाईल का, 2 महिन्याशिवाय राहायचं नाही. चला, त्यांचं झालं, त्यांच्या टायमाला तुम्ही जरा लय हसलाय. तर तुम्ही प्रवास करत असाल, तुमच्या पायाला काम आहे, हाताला काम आहे, तोंडाला काय काम आहे? गोवा, गुटखा, मावा, तंबाखू, बरोबर ना? ते करण्यापेक्षा कधीतरी त्या गुटखा खाण्यापेक्षा कधीतरी मोकराम थोबाड हलवण्यापेक्षा कधीतरी म्हणा, मामा माझा, मामा माझा, मामा माझा, माझा, मामा माझा, मामा माझा, मामा मामा माझा. पण वास्तविक पाहता यमाचे हाती भूषणी घेती, कारण या जगात आपलं कोणीच नाही. आणि एकदा का मामा तुम्हाला त्यांचं म्हणलं की आमच्या जन्माची सार्थकता झाल्याशिवाय राहणार नाही. मग जन्माची सार्थकता करायची तर कधीतरी मामांना माझं मानण्याचा प्रयत्न करा. पण महाराज, तुम्ही प्रत्येक कीर्तनामध्ये वेगळं सांग, ज्ञानोबारायांचं रोजचं तुमचं कीर्तन असेल, ज्ञानोबाराय तुकोबाराय पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं भजन करायला सांगता. कधी तुम्ही देवीचं कीर्तन करताल तर देवीचं भजन करायला सांगता, गणपतीचा कार्यक्रम असेल गणपतीचं भजन करायला सांगता, महादेवाचा कार्यक्रम असेल तर महादेवाचं भजन करायला सांगता. मग महाराज तुमचंच बोलणं जरा दुटप्पी नाही होत होईल का? ऐका बरं का, आता आपण सगळ्यात महत्वाच्या मुद्द्याला स्पर्श केलाय. मामाच्या मुखातलं वाक्य, मामा सांगतात ऐका, पंढरपुरात जो राहतो तो पण म्याच आहे आणि काशीमध्ये जो काशी विश्वेश्वर आहे तो पण म्याच आहे. आता तुम्हाला वाटत असेल पंढरपूरचा पांडुरंग म्या वेगळा आहे, काशीचा विश्वेश्वर आणि म्या वेगळा आहे, पण ऐकून झालं तुम्ही माझी भक्ती केली काय, पंढरपूरच्या पांडुरंगाची भक्ती केली काय, काशीच्या महादेवाची भक्ती केली काय, सगळ्याची भक्ती आम्हाला एकमेकाला होत झाल्याशिवाय राहणार नाही. पण लोक संशयच घेतात ना, संतांच्या चरित्र्यावर देवाच्या चरित्र्यावरती लोकांनी संशय घेतला. म्हणले कसं शक्य आहे, साध्या धनगर पोशाख, साधा धनगरी माणूस आणि डायरेक्ट महादेवाची डायरेक्ट पंढरपूरच्या पांडुरंगाची बरोबरी. लोक म्हणले चालतंय, बाळूमामा म्हणले चालतंय, तुम्हाला तर संशयच, तर मग तुमच्या शंकेचं निरसन करायचं काय माझं काम आहे. बाळूमामा असं मेंढरं चारण्यासाठी गेले आणि संध्याकाळी मेंढरं चारून आल्यानंतर जसं पाय भरलेले का तसंच भरलेले पाय ठेवले, जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर आपल्या बाजावरती झोपले. आणि झोपल्यानंतर सगळे म्हणले रात्रीत पाय धुवायला बसल्यात ना काही संशय ना, रात्रीत पाय धुवायला बसलेत म्हणले लक्ष ठेवायचं म्हणजे लक्ष ठेवायचं. आणि प्रत्येकाची पाळी सुरू झाली, 1 तास एक जागायचा, 2 तास एक जागायचा, 3 तास एक जागायचा आणि पहाट 3 वाजता काशीच्या काशी विश्वेश्वराला स्नान घातलं जातं. ज्या वेळेस काशीच्या काशी विश्वेश्वराला स्नान झालं त्यावेळेस सगळ्यांनी बाळूमामांच्या पायावरचं पांघरून काढलं तर बाळूमामांचे पाय अगदी स्वच्छ होते. त्यावेळेस प्रत्येकाच्या लक्षात आलं काशीचा विश्वेश्वर आणि बाळूमामा काय वेगळा नाही, सगळे देव तिथून एकच आहे. ऐका बरं का, पंढरपूरच्या पांडुरंगाचं आणि बाळूमामाचं किती सख्य ऐकून जा. एकदा काय झालं, बाळूमामा आपल्या प्रत्येक पंढरपूरच्या वारीला जायचे आणि वारी करत